लांबसडक काळ्याभोर दाट केसांसाठी Shampoo कसा बनवायचा हे मी परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की बऱ्याच ताई कमेंटसुद्धा केलेल्या होत्या की Shampoo जो आहे तो जास्त दिवस ताई टिकत नाही. मग त्यामुळे मी विचार केला की हा न टिकण्यामागची कारणं कोणती आहेत. बघा, Shampoo का टिकत नाही, मी ज्या पद्धतीनं Shampoo बनवलेला आहे त्या पद्धतीनंच तुम्ही जर Shampoo बनवलात तर नक्की टिकतो, कारण की त्यामध्ये ज्या पण मी वस्तू वापरायला सांगितलेल्या आहेत त्या वापरल्या तर नक्की तुम्ही त्याचा फायदा 6 महिन्यापर्यंत घेऊ शकता. पण बऱ्याच ताईंकडे प्रॉब्लेम काय होतो की त्यांच्याकडे खारं पाणी असतं आणि फिल्टरचं पाणी नसतं. अशा खाऱ्या पाण्यापासून जेव्हा आपण हा Shampoo बनवतो तेव्हा तो Shampoo जो आहे तो टिकत नाही. शिवाय दुसरं एक कारण काय असणार आहे, तर मी काय सांगितलं होतं की Shampoo ला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि आता खेड्यापाड्यामध्ये माझ्या ज्या पण ताई राहतात त्यांच्याकडे फ्रीज नसेल किंवा फ्रीज असला तरी लाईट जी असते ती नसते आपल्याकडे, म्हणजे मध्ये मध्ये लाईट जाते आणि त्यामुळं याचा परिणाम आपल्या Shampoo वर होतो आणि Shampoo जो आहे तो लवकर खराब होतो किंवा बुरशी येते त्याला. तर बघा, यासाठी मी खूप साधा सोपा उपाय घेऊन आलेली आहे. यासाठी आपण काय करू शकतो जेणेकरून आपल्याला शिकेकाईचा Shampoo तर मिळणारच आहे, शिवाय आपल्याला हे झंझट करावं लागणार नाहीये, म्हणजेच की फिल्टरचं पाणी वापरा किंवा लाईटचा जो प्रॉब्लेम असतो किंवा फ्रीजचा जो प्रॉब्लेम असतो, हे सगळं काही बाजूला ठेवून खूप सोपी पद्धत मी इथं शेअर करणार आहे, एक रेमेडी शेअर करणार आहे ज्यामुळं आपण शिकेकाई साबणाचा आस्वाद तर घेणारच आहोत, शिकेकाई साबणासारखाच याचा रिझल्ट असणार आहे. आता काय करणार आहोत हे संपूर्ण व्हिडिओमध्ये दिसणारच आहे तुम्हाला, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. आणि हो ताईंनो, परत आपली भेट होईल न होईल काही सांगता येत नाही, त्यामुळे काय करायचं तुम्हाला चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. माझ्या या चॅनलवरती स्किन केअर आणि Hair केअर संदर्भात व्हिडिओ येत असतात आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुम्हाला काही वाटत असेल व्हिडिओ संदर्भात तर कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे आणि तुमच्या काही समस्या असतील त्यासुद्धा कमेंटमध्ये लिहायच्या आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, ते Shampoo जो आहे तो आपल्याला थोडं बाजूला ठेवायचा आहे आणि आता ही जी रेमेडी आपण करतोय ती खूप साधी सोपी, त्यापेक्षाही खूप साधी सोपी आणि खूप वेळ कमी लागणारी ही रेमेडी आहे. तर बघा काय करायचं आहे, आपल्याला एक पावडर बनवून तयार करायची आहे. आता ही पावडर कशाची आहे, यामध्ये आपण काय काय मिक्स करणार आहोत ते पाहू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक काचेचं भांडं लागणार आहे, काचेचा जार म्हणा किंवा काचेची बॉटल लागणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये काचेचं भांडं जे आहे ते बाजूला ठेवू शकता तुम्ही, नंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत त्या बाकीच्या वस्तू. पण सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर महत्त्वाची वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे मेथीदाणा. त्यानंतर दुसरी जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे रोजमेरी लीव्ज. आता आपल्याकडे रोजमेरी लीव्ज मिळत नाही, त्यामुळे आपण सुक्या रोजमेरी लीव्ज ज्या आहेत त्या ऑनलाईन मागवू शकतो. मी या व्हिडिओमध्ये ज्या पण वस्तू यूज केलेल्या आहेत त्या सगळ्या टॅग केलेल्या आहेत. व्हिडिओच्या इथं कुठंतरी तुम्हाला दिसतील, नाही म्हटलं तर व्हिडिओच्या खालच्या साईडला प्रोडक्ट्स म्हणून जिथं लिहिलेलं आहे त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या सर्व वस्तूंपर्यंत तुम्ही पोहोचू शकता आणि तिथं तुम्ही डिस्काउंटमधून सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकता. तर व्हिडिओ संपल्यानंतर त्या सगळ्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर करू शकता तुम्ही. तर बघा, आपल्याला काय घ्यायचं सगळ्यात अगोदर मेथीदाणा घ्यायचा आहे 1 चमचा. त्यानंतर रोजमेरी लीव्ज घ्यायचे आहे. सुकलेले रोजमेरी लीव्ज जे आहेत ते ऑनलाईन मिळतात, लिंक दिलेली आहे, टॅग केलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. तर रोजमेरी लीव्जसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा. आता इथं प्रमाण जे आहे तुम्ही कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. प्रमाण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही, रिझल्ट आपल्याला मिळणारच आहे. तर सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी आहे ती आहे रिठा. रिठा थोडंसं प्रमाण जे आहे ते जास्त घेतलं तरी चालतं, पण कमी घेऊ नका, कारण की रिठा जो आहे तो आपल्याला शॅम्पूचा फेस देणार आहे. म्हणजेच की आपले केस जे आहे ते क्लीन करण्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट रोल जो आहे तो प्ले करणार आहे. त्यामुळे रिठा जे आहे त्या थोड्याशा जास्त घ्यायच्यात. बघा, पहिली वस्तू घेतली मेथीदाणा, दुसरी वस्तू जी घेतलेली आहे ती आहे रोजमेरी लीव्ज आणि तिसरी जी वस्तू आहे रिठा, चौथी वस्तू आहे शिकेकाई आणि पाचवी जी वस्तू आपण घेतोय इथं आवळा, सुकलेला आवळा घ्यायचा आहे. इथं कुठल्याही वस्तू, ओल्या वस्तू आपल्याला यूज करायच्या नाही आहेत, कारण की हा जो आपण Shampoo बनवतोय तो खूप दिवस टिकण्यासाठी, वर्ष 2 वर्षसुद्धा टिकू शकतो, पण आपल्याला एवढ्या प्रमाणामध्ये बनवायचं नाही आहे, 4-6 महिन्यापुरतं बनवायचं आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट जो आहे तो चांगला मिळेल. खूप जास्त जर प्रमाणामध्ये तुम्ही बनवून ठेवला तर ताईनं होतं काय की सत्व जे आहे ते कमी कमी होत जातात आणि त्यामुळं रिझल्ट जो आहे तो म्हणावा तसा मिळत नाही. 1 वर्षापर्यंत तुम्ही हा जो Shampoo आहे तो बनवून ठेवू शकता आरामशीर, 1 वर्ष म्हणा किंवा 2 वर्ष, पण तेवढं नाही, आपण 6 महिन्याच्या हिशोबाने इथं बनवणार आहोत. तर बघा इथं काय घेतलेलं आहे, मेथीदाणा, रोजमेरी लीव्ज, आवळा, रिठा आणि शिकेकाई या 5 वस्तू आपल्याला आवश्यक आहेत हा Shampoo बनवण्यासाठी. सर्व वस्तू काय करायच्या आहेत आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायच्या आहेत आणि जो रिठा आहे, रिठाच्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला अजिबात घ्यायच्या नाही आहेत. याला आपल्याला फोडून बिया वेगळं आणि त्याचं साल्टं वेगळं करायचं आहे. साल्टं आपल्याला घ्यायचं आहे, बियाचं आपल्याला काही काम नाही आहे इथं, बिया साईडला काढून ठेवा. बिया ज्या आहेत त्या मोठ्या गोल गोट्यासारख्या असतात आणि त्या आपल्याला नको आहेत. जर या चुकूनही एखादी बी जरी मिक्सरमध्ये गेली तर आपलं मिक्सरचं भांडं तुटू शकतं, त्यामुळे या बिया अजिबात जाऊ देऊ नका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघा या 5 वस्तू एकत्र केलेल्या आहेत आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, या 5 वस्तू आपल्याला मिक्सरच्या भांड्याला लावायच्या आहेत, बारीक पावडर बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी पावडर बनलेली आहे एका सुक्या काचेच्या भरणीमध्ये म्हणा किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. शक्यतो तुम्हाला काचेच्या भरणीमध्येच भरून ठेवायचं आहे किंवा काचेच्या डब्यामध्येच भरून ठेवायचं आहे, स्टीलच्या प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवणं टाळा. तर या सर्व वस्तू आपल्याला काय करायच्या, एका काचेच्या भरणीमध्ये एका काचेच्या डब्यामध्ये भरून ठेवा. आणि जेव्हा पण तुम्हाला Shampoo करायचा असतो तेव्हा काय करायचं आहे, ही जी पावडर आहे तुमच्या गरजेनुसार घ्यायची आहे, 1 चमचा घ्या किंवा 2 चमचे घ्या आणि त्यानंतर गरम गरम उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. उकळतं म्हणा किंवा एकदम कडक असं पाणी यामध्ये घालायचं आहे, साधारणतः 1 मगभर पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर 5 मिनिटानंतर तुम्हाला हा Shampoo जो आहे तो केसांवरती लावायचा आहे. थोडंसं पाणी थंड होऊ द्या, लगेच म्हणजे एकदम कडक पाणी डोक्यावर घेऊ नका, नाहीतर तुमची स्किन जी आहे ती भाजण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडंसं थंड होतच 5 मिनिटामध्ये पाणी, आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला व्यवस्थित केस जे आहे ते Shampoo करून काढायचे आहेत. फेस होतो कारण की रिठाचं प्रमाण आपण जास्त घेतलेलं आहे, भरपूर प्रमाणामध्ये फेस होतो. आवळा आपलं कार्य करणार आहे. पांढरे जे केस झालेले आहेत, अकाली पांढरे झालेले केस ते काळे करण्यासाठी आवळा मदत करणार आहे. मेथीदाणा जो आहे तो तुमचे गळणारे जे केस आहेत ते स्टॉप करण्यासाठी मदत करणार आहे. त्याशिवाय यामध्ये आपण काय घातलेलं आहे, रोजमेरी घातलेला आहे. Hair ग्रोथसाठी रोजमेरी खूप जास्त फायदेशीर आहे आणि त्यासाठी रोजमेरी आपण यामध्ये घातलेला आहे. जर तुमच्याकडे रोजमेरी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण दाट केस व्हावे असे तुम्हाला वाटत असेल किंवा Hair ग्रोथ जी आहे ती झपाट्याने व्हावी अशी वाटत असेल तर तुम्ही रोजमेरी लीव्ह जे आहे ते नक्की यूज करा. तर या सगळ्या वस्तू आपापलं कार्य इथं करणाऱ्या आहेत. आणि हा Shampoo जेव्हा तुम्ही वापरायला सुरुवात करा तेव्हा बाकीच्या ज्या केमिकलवाल्या वस्तू आहेत त्या टाळा शक्यतो. म्हणजे एखाद वेळेस हा Shampoo वापरला, परत दुसऱ्या वेळेस दुसरा Shampoo वापरला, असं करू नका. हाच Shampoo तुम्हाला कंटिन्यू फॉलो करायचा आहे. जर वाटत असेल की फेस जास्त होत नाहीये तर तुम्ही पावडरचं प्रमाण जे आहे ते जास्त करू शकता, घालू शकता यामध्ये. आणि यानंतर महिन्यात 2 महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो लवकर दिसणार आहे. हेअरफॉल कमी होणार आहे, Hair ग्रोथ होणार आहे, पांढरे केस हळूहळू काळे झालेले सुद्धा तुम्हाला दिसणारे आहेत. तर आशा करते अशा पद्धतीने ही जी पावडर आहे तुम्ही बनवून ठेवाल, वापराल, वापरामध्ये घ्याल आणि रिझल्ट मला परत नंतर येऊन नक्की सांगाल. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईनं व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब केला असेल असं गृहीत धरते, आणि जर काही कमेंट असतील तर कमेंटसुद्धा नक्की करायचे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.